आदर्श माध्यमिक विद्यामंदिरचा दहावीचा सलग चोवीस वर्ष शंभर टक्के निकालाचा विक्रम. विटा येथील लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श माध्यमिक विद्यामंदिराचा इयत्ता दहावीचा या वर्षीचा निकालही शंभर टक्के लागला असून कोल्हापूर बोर्डामध्ये एकमेव असं विद्यालय आहे की ज्याचा सलग चोवीस वर्ष शंभर टक्के निकाल लागत आहे. यावर्षी बोर्ड परीक्षेसाठी विद्यालयातून त्रेपन्न विद्यार्थी परीक्षेत बसले होते. त्यापैकी सात विद्यार्थ्यांना नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळाले असून विशेष प्रावीण्यामध्ये एकूण सदतीस विद्यार्थी असून प्रथम श्रेणीमध्ये सोळा विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी श्रद्धा संभाजी जाधव हिनं पंच्याण्णव टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक, आर्यन विजय जाधव यानं त्र्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळवून द्वितीय क्रमांक, कुमारी प्रणाली हनुमंत सुळे हिनं ब्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक, कुमारी स्नेहा जगन्नाथ चेकळे हिनं ब्याण्णव टक्के गुण मिळवून चौथा क्रमांक, कुमारी गौरी सुदाम गडदरे हिनं ब्याण्णव टक्के गुण मिळवून चौथा क्रमांक, तर विराज विजय जाधव यानं एक्क्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण मिळवून पाचवा क्रमांक पटकावलाय. आदर्श माध्यमिक विद्यामंदिर गुणवत्तेसाठी नेहमीच अग्रेसर असते. पालक, विद्यार्थी आणि शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्थेचे पदाधिकारी यांचा मोलाचा वाटा असल्यानं हे यश मिळत आहे. या यशाबद्दल सर्व विद्यार्थी व स्टाफ यांचे संस्थेचे संस्थापक ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील व संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील, सर्व विश्वस्त व मुख्याध्यापक सुभाष धनवडे यांनी अभिनंदन केले.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.